मित्र सोशल मीडिया आणि इतर वेगवेगळ्या माध्यमातून लोक मला नेहमीच त्यांचे प्रश्न विचारत असतात आणि त्यावर सल्ला विचारत असतात त्यामध्ये मानसिक विकाराबद्दल सल्ला असो की इथं मानसिक समस्या ते मला सांगत असतात आणि त्याच्यासाठी मला उपाय विचारत असतात ज्या ज्या वेळेला वेळ मिळेल त्यावेळेला मी असे प्रश्न त्यांचे बघून त्या प्रश्नांची योग्य ते उत्तर देण्याचा प्रयत्न करत असतो आणि ज्या ज्यावेळेला काही असे कॉमन प्रश्न असतात की जे बरेच लोक विचारत असतात की अशा प्रश्नांचे मी व्हिडिओज बनवून यूट्यूबवर टाकत असतो यापैकी असं एक कॉमन प्रश्न आहे की सकारात्मक विचार कसा करावा किंवा मनामध्ये नकारात्मक विचार येतात तर त्यासाठी काय करायचं पाहिजे हा एक कॉमन प्रश्न बरेच लोक विचारत असतात तसं बघितलं तर सकारात्मक विचार कसा करावा या टायटल खाली माझा एक युट्यूबने ॲक्च्युली ऑलरेडी आहे किंवा निगेटिव्ह विचारांना काय करत पाहिजे सतत निगेटिव्ह विचार येतात मनामध्ये शंका येतात असे वेगवेगळ्या प्रकारचे व्हिडिओज मी ऑलरेडी युट्यूबला टाकलेले आहेत पण मित्र तुमच्या मनामध्ये जर सतत नकारात्मक विचार येत असतील नकारात्मक विचारांची सवय लागली असेल तो पहिला त्या नकारात्मक विचारांना तुम्हाला ओळखता येणं गरजेचं आहे हे नकारात्मक विचार म्हणजे काय आपल्याला सवय लागलेली आहे ती ठराविक वेळेलाच आपल्या मनामध्ये नकारात्मक विचार देतात किंवा एखाद्या दे जबाबदारीच्या वेळेला नकारात्मक किंवा आपल्याला कुठल्या प्रकारची शंका घेण्याचा किंवा भ्रम होण्याचा विकार झडला आहे किंवा आपल्या फॅमिली हिस्ट्रीमध्ये कुणाला मानसिक विचार होतात असे वेगवेगळ्या अंगलना त्या नकारात्मक विचाराचं तुम्हाला अनालिसिस करता येणं गरजेचं आहे तर नकारात्मक विचार तू ओळखा की विकाराचा पार्ट आहे की सवय लागलेली आहे की स्वभाव आहे की नुकतंच आपल्याला कुठल्या तरी ठराविक वेळेला अशा प्रकारे नकारात्मक विचार येतात किंवा अतिप्रमाणात विचार येतात का असं ते विचार तुम्हाला ओळखता येणं गरजेचं आहे सगळ्यात महत्वाचं आहे की विचाराला ओळखता येणं महत्वाचं आहे दुसरं एक महत्वाचं पार्ट आहे की विचारांना तुम्हाला चॅलेंज करायचं आहे तुमच्या मनामध्ये सुद्धा सतत नकारात्मक विचार येत असतील तर तुम्हाला त्या विचाराला आव्हान द्यायला पाहिजे काय विचार करायचा की मनामध्ये नकारात्मक विचार येत असेल तर तुम्ही असं मनाला विचारायचं की जे मनामध्ये निगेटिव्ह विचार येत आहेत तसंच सेम बनण्याची शक्यता माझ्या जीवनामध्ये कितपत आहे नेमकं तसं घडणारच आहे असं आपल्याला कशावरून वाटतंय आणि नेमकं तसंच असेल असं आपल्याला का वाटतंय याचा दुसरा कुठला अँगल असू शकतो काय किंवा वेगळा रिझल्ट येणार असं होऊ शकतं काय किंवा आपल्याला ज्या प्रकारच्या विचाराची वृत्ती वाटते त्याच्या ऑपोजिट होऊ शकतं काय असं तुम्हाला त्या विचाराला चॅलेंज करायला पाहिजे आणि त्या अँगलनं विचाराकडे बघायला पाहिजे मला त्याला प्रत्येक निगेटिव्ह विचाराला वेगवेगळ्या अँगलनं बघण्याचा तुम्ही प्रयत्न करा आणि त्या विचाराला चॅलेंज करायचं आहे की आपल्या जीवनामध्ये तसंच घडणार कशावर आपण याबरोबर जसा काही अनुभव आलेला आहे का तो अनुभव आला तो आपण बरोबर या पॅरामीटरला किट बसतोय काय असं त्या विचाराला तुम्ही चॅलेंज करा त्या विचाराचं विश्लेषण करा आणि त्याप्रमाणे त्या विचाराला आव्हान द्या चॅलेंज द्या तिसरं सगळ्यात महत्वाचं आहे की विचारांना सकारात्मक विचारामध्ये परिवर्तित करायचं आहे तुमच्या मनामध्ये जे नकारात्मक विचार येतात त्याला सकारात्मक विचारामध्ये परिवर्तित करायचं आहे जाणीवपूर्वक सकारात्मक विचार करण्याची स्वतःला सवय लावून घ्यायचं आहे हे तुम्हाला म्हणजे तुमच्या जर एखादा विचार येत असेल नकारात्मक विचार आला तर ती कॅन्सल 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 असं म्हणायचं आणि जो नकारात्मक विचार आलेला आहे त्याचं सकारात्मक कन्वर्जन करायचं आहे आणि ते वाक्य पुन्हा तिने आहे मनातल्या मनात हे तुम्ही असं जाणीपूर्वक नकारात्मक विचार सिंचन करायचं आहे समजा तुमच्या मनामध्ये विचारला हे जमणार नाही तर कॅन्सल कॅन्सर कॅन्सर हे मला जमणार जमणार हे म्हणून जमणार असं तुम्हाला त्या नकारात्मक विचारलं सकारात्मक विचारामध्ये कन्वर्ट करायचं आहे आणि नियमितपणे जाणीपूर्वक कॉन्शियसनी सकारात्मक विचार करायचा आहे आणि तशी मनाला तुम्हाला सवय लावून घ्यायला पाहिजे त्यानंतर चौथा आहे सकारात्मक संगत करा आपल्या आसपास असणाऱ्या अति जवळच्या पाच लोकांच्या स्वभावाप्रमाणे आपला स्वभाव बनत असतो म्हणून आपली हे पॉझिटिव्ह असणं गरजेचं आहे तुमच्या आसपास तुमची संगत जर निगेटिव्ह असतील नकारात्मक विचार असतील तर त्याचाही प्रभाव तुमच्या स्वभावर पडत असतो सकारात्मक संगत करा जेणेकरून तुमचा पण स्वभाव हा पॉझिटिव्ह होईल पॉझिटिव्ह तुमची मदत त्यानंतर सकारात्मक उच्चार करायला आणखी एक महत्वाचा अँगर आहे कृतज्ञता व्यक्त करण्याची सवय लावून चौथा कृतज्ञता म्हणजे काय की आपल्याला काय मिळालं नाही त्याबद्दल आपण नेहमी विचार करतोय पण जे काय मिळालेलं आहे त्याबद्दल जर विचार केला तर तुमचं आयुष्याकडे बघण्याचा दृष्टिकोन सुद्धा पॉझिटिव्ह होईल तुम्ही आपल्या आयुष्यातील उनिवास शोधत बसताय त्या उनिवावर फोकस करत बसताय त्या तुमच्या मनामध्ये नकारात्मक विचार येत असतात आणि नकारात्मक विचार करण्याची सवय लागून दिली जाते या वेळी आपल्या जीवनामध्ये आहे काय भरपूर काय काय परवाशा मारून दिलेलं आहे त्याबद्दल जर तुम्ही नेहमीच तुम्ही व्यक्त करत राहाल तुमच्या आयुष्यामध्ये दररोज सगळ्या चांगल्या चांगल्या घटना करत असतात त्या घटनांच्याबद्दल सुद्धा कृतनता व्यक्त करत राहाल तर तुम्हाला सगळं दिसून सगळे जग पॉझिटिव्ह आहे आपापल्या आणि चांगल्या घटना पॉझिटिव्ह बोलत आहेत आणि ज्या विचाराचा परिणाम तुमच्या स्वभावावर सवय होऊ शकतो आणि तिथून पुढे तुमच्या मनामध्ये नेहमीच पॉझिटिव्ह अँगर बघण्याची तुम्हाला सवय लावू शकते तो पोट आहे तुम्हाला ध्यानाची सवय लावून द्या पाहिजे नियमितपणे प्रेझेंटमध्ये फोकस करणार चालू वर्तमान काळामध्ये जगण्याची सवय स्वतःला लावून द्यायचा आहे त्याला माइंडफुल टेक्निक माइंडफुलनेस टेक्निक असं सुद्धा म्हणतात माइंडफुलनेस हे ज्ञानाचाच एक प्रकार आहे की ज्यामध्ये चालू वर्तमान काळामध्ये जगायला आपल्याला जात जाते आपण जे काही सध्या करतोय सध्या चालू क्षणाला श्वास घेत असेल तर त्या श्वासावर फोकस करायचं आहे खात असेल तर त्या खाण्यावर फोकस करायचं आहे हंड्रेड पर्सेंट आपण जे काही करतो त्या गोष्टीवर फोकस करा म्हणजे तुमचं मन स्थिर व्हायला मदत होईल स्वसंमानामध्ये सेम उपयोग करायचा आहे श्वासावर किंवा कुठल्या एखाद्या गोष्टीवर फोकस करायचा आहे आणि तिथं मन स्थिर करायचं आहे ही गोष्ट आपण करू शकतो वारंवार तसं केल्यानं तुम्हाला रिझंट मध्ये राहण्याची सवय नाही त्यानंतरचा पॉइंट आहे पुरेशी झोप द्या झोप पण आपल्या शरीराला खूप महत्वाची आहे झोप अपूर्ण असेल तर मन मन हे लागतात झोप समाधानाची घ्या पुरेशी झोप घ्या भरपूर शहर केल्यानंतर जेवढी शरीराला आवश्यक आहे तेवढी झोप जर तुम्ही घेतली तर सकाळी उठल्यानंतर तुम्हाला फ्रेश वाटेल मूड फ्रेश राहील आणि फ्रेश उच्चार आपण असं म्हणतात की निरोगी शरीरामध्ये शरीरामध्ये निरोगिमान वास करत असते म्हणून पुरेशी झोप घ्या याच्यात आणखीन मुद्दा आहे सो त्याच्या वर फोकस करा मित्र आपला लूक हा सुद्धा चांगला ठेवण्याकडे रूप म्हणजे दिसणं की आपले कपडे आपलं वागणं आपला ड्रेस आपले केस हे जर आपण व्यवस्थित ठेवत राहू तर आपला मूड पण पॉझिटिव्ह राहायला लागेल मग आपण दिसण्याकडे जेवढा चांगला फोकस राहील तेवढा त्याचा परिणाम तुमच्या आसण्याकडे होईल त्यासाठी व्यायाम करणे फिजिकली फिटनेस ठेवणे मेंटली फिट या गोष्टी तुम्हाला करायचं आहे त्याशिवाय आणखीन एक महत्वाचं सगळ्यात आहे की तुम्ही प्रोफेशनलची मदत घेऊ शकता एखाद्या या फिल्म काउन्सिलरची तुम्ही मदत घेऊ शकता बऱ्याच वेळा असं होतं की नकारात्मक विचार हे नुसते नकारात्मक विचार नसवा एखाद्या मानसिक विकाराचं ते स्वरूप असते आणि तो मानसिक विकार असल्यामुळे मनामध्ये नकारात्मक येत असतात वाईट विचारत असत विचार विचारित असतात आणि आपल्याला वाटतं की तो स्वभाव दोष आहे किंवा निगेटिव्ह विचार येतात आणि ते निगेटिव्ह विचार किरकोळ वेगवेगळे उपाय करून जात नाही अशा वेळेला एखाद्या त्या फिल्डमधल्या अत्यंत व्यक्तीची तुम्ही मदत घेतली तर तुम्हाला त्यांच्याकडून यो योग्य मार्गदर्शन मिळून योग्य उपचार होतील योग्य उपाय केले जातील आणि त्याचा तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये फायदा होईल आणि या उपायांच्यामुळे तुम्ही सकारात्मक विचार करायला लागाल किंवा तुमच्यातले जे काही दोष असतील ते दोष निघून जाते म्हणून यामध्ये व्यावसायिक व्यक्तीची मदत घेणं बऱ्याच वेळेला आवश्यक जात ज्यावेळेला आपण हे वेगवेगळे छोटे छोटे उपाय करून आपल्याला फायदा होत नाही त्यावेळेला या व्यावसायिक व्यक्तीची मदत घेणं हे गरजेचं असते